आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मैत्रेय प्रकरणाबाबत महाराष्ट्राचे गृहमंत्री व गृहसचिव यांच्यासोबत लवकरच बैठक लावणार आमदार कुणाल बाबा पाटील. धुळे जिल्ह्यासह राज्यातील असंख्य पीडित ठेवीदारांचे पैसे मैत्रेय कंपनीने बुडविले आहेत. ठेवीदारांच्या परताव्याची रक्कम वितरित करण्यासाठी शासनाने समिती गठीत केली आहे. हिवाळी अधिवेशनात धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासह राज्यातील मैत्रेय ठेवीदारांचा मुद्दा उपस्थित केला. याबाबत मैत्रेय असोसिएशनकडून आमदार कुणाल बाबा पाटील यांचे आभार मानलेत. त्यावेळेस आमदार कुणाल पाटील यांनी मैत्रेय असोसिएशनला सांगितले की मी लवकरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व गृहसचिव यांच्यासोबत बैठक लावण्याचे नियोजन करीन. या पुढील मैत्रेय प्रकरणावर कामकाज जलद गतीने करून व मैत्रेय प्रकरणाला लवकरच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेल, असे आश्वासन आमदार कुणाल बाबा पाटील यांनी मैत्रेय असोसिएशन व पीडित ठेवीदारांना दिले. बैठकीत धुळे जिल्हा युवा काँग्रेसचे अध्यक्ष किरण बापू नागळे व मैत्रेय असोसिएशनचे नानासाहेब पाटील, पिंटू दर्डा, राजेंद्र देवरे, सुभाष पाटील, सुरेश खैरनार, राजेश पाटील, हिरालाल पवार उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.